नमस्कार मित्रांनो, आपण आता कर्नाटक राज्यामधील उत्तर कन्नडा ह्या जिल्ह्यामध्ये असणारा जो मिरजन किल्ला आहे त्या किल्ल्याला आलेलो आहोत, जो की राणी चेन्नाभेरदेवी या राणीच्या नावाने देखील ओळखला जातो. तर काय आहे या किल्ल्याचा इतिहास, कसा आहे हा किल्ला, चला तर बघूयात.
मिरजन किल्ला उर्फ मिरज किल्ला हा दक्षिण भारतातील कर्नाटक राज्यातील उत्तर कन्नडा जिल्ह्यातील पश्चिम किनारपट्टीजवळ स्थित आहे. अघनाशिनी नदीच्या किनारी स्थापित हा किल्ला हिंदू तीर्थक्षेत्र gokarana पासून मात्र एकवीस किलोमीटर अंतरावर आहे. विस्तृत पायऱ्या असणाऱ्या उत्तरेकडील मुख्य प्रवेशद्वारातून आपला प्रवेश हा किल्ल्यात होतो. किल्ल्याला ह्यासोबत अजून तीन असे चार मुख्य प्रवेशद्वार आहेत. तसेच किल्ला हा दुहेरी तटबंदीयुक्त असून लॅटराईट प्रकारच्या दगडांनी बांधला आहे. किल्ल्यात अनेक बांधीव विहिरी आहेत, ज्या एकमेकांशी आतून कॅनल सिस्टीमने जोडलेल्या आहेत. त्याचसोबत किल्ल्याच्या बाहेर पूर्वी खंदक होता, ज्याचे आता फक्त अवशेष दिसून येतात. गडाच्या अगदी मधोमध आपल्याला बाजारपेठ, दरबार हॉल, मंदिर व गुप्त मार्ग याचे अवशेष दिसून येतात. तसेच एका झाडाखाली महिषासूर मर्दिनीसहित अनेक इतर देवतांच्या प्रतिमा व विरगळसुद्धा आपल्याला दिसून येतात. तसेच किल्ल्याचा निशाणकाठी बुरुजसुद्धा अतिशय देखणा आहे. गडाचा इतिहास बघता हा किल्ला राणी चेन्नाभेरदेवी हिने बांधला. महामंडलेश्वरी चेन्नाभेरदेवी ही भारताच्या इतिहासातील पंधराशे बावन्न ते सोळाशे सहा या कालखंडात म्हणजे तब्बल चोपन्न वर्ष राज्य करणारी एकमेव महिला शासिका होती. ती तुलुवा सुलुवा कुळातील असून गेरसोप्पाची राणी म्हणून विजयनगर साम्राज्याच्या अधीनस्थ होती. हा किल्ला पश्चिमी समुद्रतटाच्या जवळ असल्यामुळे मध्ययुगातील जागतिक व्यापारी पटलावर होता. येथून राणी मिरपूड मीठ पात्रे हे युरोपात व सुपारी सुरतला पाठवित असे. याच व्यापारामुळे पुढे राणीचा संबंध पोर्तुगीजांशी आला व त्याचसोबत राणीची एक लढाई देखील झाली व त्यात ती जिंकली देखील. म्हणून पोर्तुगीजांनी राणीला पेपर क्वीन किंवा रेना दा पिमेंटा किंवा मिरचीची राणी अशी उपाधी दिली होती. पुढे विजयनगरच्या पाडावानंतर हा किल्ला आदिलशहाकडे, नंतर सतराशे सत्तावन्न साली मराठ्यांकडे व नंतर सतराशे त्र्याऐंशी साली ब्रिटिशांच्या ताब्यात गेला.